पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत, छान अशा एकदम खुसखुशीत अशा. एक तोडून पण दाखवते तुम्हाला. सारण अगदी काठापर्यंत भरलं गेलेलं आहे आणि मस्त एकदम सॉफ्ट झालेले आहेत, छान अशा. ह्या पोळ्या 8 दिवस तुम्ही ठेवू शकता. हे बघा, पूर्ण काठापर्यंत सारण व्यवस्थित छान असं पसरलेलं आहे. मी vedika, माझ्या चॅनल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले मकर संक्रांत स्पेशल ही तिळपोळी बनवलेली आहे. भरपूर जणांची तिळपोळी बनवताना लाटताना फुटते, काठापर्यंत सारण पसरत नाही, तर त्यासाठी आपण छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही पोळी तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता, लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. रेसिपी सुरू करण्याआधी मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ पोळी करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत हे तीळ घेतलेले आहेत, एक वाटी एवढी तीळ घेतलेले आहेत. घरातली कोणतीही वाटी तुम्ही घेऊ शकता. तर मी ही या वाटीने घेतलेले आहेत हे एक वाटी तीळ, गावरान तीळ आहेत, हे असे असतात, पॉलिशवाले तीळ नाही घेतलेले आहेत, ते मी भाजून घेतलेले आहेत, म्हणजे कसं आपला वेळ वाचेल म्हणून छान असे खमंग असे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं हे घेतलेलं आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं घातलं ना की छान अशी एक बाइंडिंग येते आणि एक चव पण लागते. तर मी अर्धी वाटी एवढं घेतलेलं आहे. हे पण मी भाजून घेतलेलं आहे, बघू शकता हे भाजून घेतलेलं आहे मी. त्यानंतर त्याच वाटीने घेतलेले आहेत हे एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत मी. हे पण मी भाजून त्याची सालं काढून घेतली आहेत, एक वाटी एवढे आहेत हे. त्यानंतर हे ना एक बाइंडिंग यायला पाहिजे आपल्याला. आपण हे सगळं मिक्सरमधनं काढणार आहोत आणि एक पावडर बनवून घेणार आहोत. तर त्या जे आपण बनवणार आहोत ना त्याला एक बाइंडिंग यायला पाहिजे, त्यासाठी मी ही घातली. हीच पंढरपुरी चणा डाळ असते ती, डाळवं पण म्हणतात त्याला, तर ती घेतलेली आहे ही. ती पण मी ही अर्धी वाटी घेतलेली आहे. हे पण मी भाजूनच घेतलेली आहे. मी भाजून यासाठी घेतलेलं आहे, त्याचा व्हिडिओ का नाही शूट केला, आपला तेवढा वेळ वाचेल म्हणून. ह्याच वाटीने मी घेतलेलं 2 वाटी एवढं मी गूळ घेतलेलं आहे, साधं गूळ आहे हे, 2 वाटी एवढं गूळ घ्यायचंय. आता हे सगळं ना मी मिक्सरमधून आहे ना काढून घेणार आहे. पहिले घालणार आहे तीळ. तीळ बारीक वाटून झाले तीळ आणि शेंगदाणे सगळे एकदम एकत्र वाटलं तरी चालेल, नाहीतर वेगवेगळं वाटलं तरी चालेल. मी हे तीळ आणि शेंगदाणे एकत्र पहिले वाटून घेते, त्यानंतर मग डाळ आणि खोबरं वाटून घेणार आहे. एक अशी पावडर अशी एक तयार करायची आपल्याला. तर हे मी ना मिक्सरमधून काढून घेते. ही बघा, ही छान अशी मी पावडर करून घेतलेली आहे, तर काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी डाळवं आणि सुकं खोबरं पण असंच वाटून घेणार आहे, मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे बघा, हे तिळकूट आहे ना, तिळाचं आणि शेंगदाण्याचं, हे असं बारीक करून घेतलेलं आहे मी. बारीक करून घ्यायचंय, जाड नाही ठेवायचंय, कारण पोळी लाटताना ना तर मध्ये आलं ना. आणि हे आहे खोबरं आणि सुकं खोबरं आणि डाळवं, पंढरपुरी डाळ जी आहे ना ती घेतली आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि काय करायचं आता, आता अर्ध गूळ आणि अर्ध हे मिश्रण जे आपलं सगळं केलेलं आहे, आपलं तीळ सुकं खोबरं वगैरे त्याचं हे सगळं अर्ध अर्ध मिक्स करायचंय. गूळ घालून परत एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून कसं गूळ व्यवस्थित सगळीकडे लागेल, ते सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स होईल व्यवस्थित. तर हे ना मी थोडं अर्ध गूळ आणि अर्ध ते मिश्रण आहे ना आपलं, ते टाकून मी परत एकदा मिक्सरमधून काढून घेते अर्ध अर्ध, म्हणजे कसं आपलं सगळं छान असं मिक्स होईल. हे छान असं ना मिक्सरमधून काढून घेतलंय. काढताना मी यामध्ये ना वेलची पावडर पण टाकलेली थोडी, सांगायला विसरली मी. हे बघा, असं मिश्रण आपलं तयार होणार. हे मिश्रण साधारण 1 ते 2 महिने आपण ठेवू शकतो. हे बघा किती छान झालंय, मस्त असं. असंच मी ना दुसरं पण आहे ना ते करून घेते. बघा छान आपलं असं हे पुरण तयार झालेलं आहे, तिळगुळाचं मिश्रण. हे तुम्ही महिनाभर, 1 महिना 2 महिने असं ठेवू शकता. कोरड्या डब्यामध्ये ठेवायचंय, फ्रीजमध्ये ठेवायचंय, कारण तिळगुळ आहेत ना, तीळ आहेत ना, तीळ आणि शेंगदाणे घातलेले आहेत, तसे भाजून घेतलेले आहेत, पण फ्रीजमध्ये ठेवले तर खूप चांगलं, कारण ह्याला आता थोडंसं तूप सुटल्यासारखं असं झालेलं आहे. तूप सुटतं ना असं आपण हे केलं काय, आणि गूळ मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये, तर त्यामुळे हे बघा हे छान असं ना मस्त आपलं एकदम कोरडं असं मिश्रण तयार झालेलं आहे, पोळीसाठी तयार आहे. आपण याच्या आता पोळ्या बनवूया.
आपण आता कणिक मळून घेऊया. यासाठी मी हे 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेते. त्यानंतर आपल्याला बेसन टाकायचं आहे 4 चमचे, 3 नाही तर 4 चमचे एवढं बेसन टाकायचं आहे. बेसनाने छान आपली पोळी खुसखुशीत होणार आहे. 3 चमचे एवढं मी बेसन टाकलंय. आता ह्याच चमच्याने आपल्याला तूप टाकायचंय. तूप गरम करून घ्यायचंय 2 चमचे एवढं. मी तूप गरम करून घेते. 2 ते 3 चमचे तेल गरम करू, तेलही घालू शकता, तेलही गरम करून तुम्ही टाकू शकता. मी तूप टाकते, 3 चमचे एवढं घेतलेलं आहे. मी गरम करून घेणार आहे. गरम करून कडकडीत गरम करूनच आपल्याला टाकायचंय. तूप चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी टाकते थोडंसं मीठ, चवीपुरती मीठ टाकायचंय. आता हे ना आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. तूप सगळ्याला लागायला पाहिजे, सगळ्या पिठाला. हे बघा, पीठ आपलं मळून झालेलं आहे. घट्टसरच मळलेलं आहे मी पीठ. थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि परत एकदा मळून घ्यायचंय. आपण घट्टसर पीठ यासाठी मळलंय की आपलं सारण जे आहे ते कोरडं आहे म्हणून. हे पण पीठ आता छान असं मळून घेऊन 10 ते 15 मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी तुम्ही साईडला ठेवून द्यायचंय. 20 मिनिटं आता झालेली आहेत. आपण आता यामधला ना थोडंसं पीठ परत मळून घेऊया आणि एक छोटासा उंडा काढून घेणार आहे. छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि जे सारणाचे गोळे बनवून ठेवलेले आहेत, सारणाचे गोळे बनवून ठेवले ना की कसं हात खराब होत नाही आपल्याला पोळी लाटताना. एक गोळा घेतलेला आहे. इथे मी जे सारणाचे गोळे करून घेतलेले आहेत ठेवून दिलेले आहेत.
इथे आपल्याला अगदी तुम्हाला जर पुरणपोळी करताना आपण वाटी करतो तशी पण करू शकतो, नाहीतर लाटून केलं तरी पण चालेल. मी एकदम सोपी पद्धत करणार आहे, लाटून करतात ती, जेणेकरून आपलं झटपट पण होणार आहे. मी हे लाटून करणार आहे, पुरीसारखं लाटून घ्यायचंय चारी बाजूनी व्यवस्थित छान असं. आणि एक गोळा आहे ना सारण, ते असं सारण बघा जास्त आहे ते घ्यायचंय, थोडं दाबून घ्यायचंय. आणि असं आपण मोदकाची पारी करतो ना तसं सगळे एकत्र करून घ्यायचं हे. आणि हे एक्स्ट्राचं जे आहे ना ते काढून टाकायचंय पीठ. आता आपल्याला ना हाताने असं जरा पसरवून घ्यायचंय. हे आता आपल्याला ना असं पसरवून घ्यायचंय पूर्णपणे, थोडंसं दाबून घ्यायचंय, जेणेकरून कसं आपलं जे सारण आहे ना ते काठापर्यंत पसरलं जाईल. आणि त्यानंतर आपल्याला आपली पोळी लाटायची आहे. बघा पूर्णपणे ना सारण काठापर्यंत पसरलं जातं असं केल्याने. लाटून घ्यायची अलगद हाताने. तवा तापवून घेतलाय, तव्याला मी तूप लावून घेतलेलं आहे थोडंसं. त्याला पोळी आता भाजून घेऊया आपण. थोडेसे असे बुडबुडे यायला लागले, बुडबुडे म्हणजे बबल्स <coughs> यायला लागले की आपल्याला पोळी परतवून घ्यायची.
आणि फ्लेम गॅसची ठेवायची आपल्याला मीडियमच. पहिला हाय फ्लेमवरती मी तवा तापवून घेतला. त्यानंतर आता फ्लेम ठेवायची आपल्याला, हाय फ्लेम ठेवून करून घ्यायची. तूप सोडते मी. तूप असं सोडलं ना की आपली पोळी बघा छान अशी मस्त फुगते. काढून घेते आणि अशाच सगळ्या पोळ्या करून घेते मी. सगळ्या मी पोळ्या आता मी भाजून घेतलेल्या आहेत. सगळ्या पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत छान अशा, एकदम खुसखुशीत अशा. एक तोडून पण दाखवते तुम्हाला. सारण अगदी काठापर्यंत भरलं गेलेलं आहे आणि मस्त एकदम सॉफ्ट झालेले आहेत छान अशा. ह्या पोळ्या 8 दिवस तुम्ही ठेवू शकता. हे बघा, पूर्ण काठापर्यंत सारण व्यवस्थित छान असं पसरलेलं आहे. टिफिन.